आज आपण बनवणार आहोत खरा गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सा. गावाकडची माणसं बनवतात अगदी तशाच चवीचा मी बनवणार आहे आज. जास्त मसाले नाही आहे पण चव अगदी भारी. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी 4 अंडी आधीच उकडून घेतलेली आहेत. अंडी सोलून झालेली आहेत आपली. आता मसाल्याची तयारी करू. त्यासाठी मी एक कांदा घेतला, तो आता आपण उभा पातळ चिरून घेऊ. मसाल्यासाठी एक उभा चिरलेला कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय चिरून, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलंय, 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक, मसाल्याला घट्टपणा येण्यासाठी थोडे डाळ घेतले आणि खडे मसाले थोडी दालचिनी, काळी मिरी आणि लवंगा घेतल्या 2-3. हे कोथिंबीरचे दांडे, त्याच्याने वास चांगला येतो मसाल्याला, त्यासाठी मी ते दांडे घेतलेत. चला आता आपण मसाले भाजून घेऊ. तवा तापलाय, आता आपण खोबरं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यात हे खडे मसाले टाकू. खोबरं आपलं छान भाजून झाले, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता कांदा पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. थोडा तेल टाकायचा. कांद्यामध्ये लसणीच्या पाकळ्या, कांदा आपला लालसर भाजून झाला, आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू. तो 1 मिनिटभर फ्राय करून घेऊ. त्याच्यामध्ये डाळ, आलं आणि कोथिंबीरचे दांडे. आता हे थंड होऊन देऊ 2 मिनिटं. भाजलेला मसाला थंड झालाय, आता वाटून घेऊ त्याला. मसाला वाटून झालेला आहे. कढई तापले, आता आपण तेल टाकून घेऊ त्याच्यामध्ये. तेल तापले, आता तिखट मसाला टाकू. त्याला मस्त हलवून घेऊ. पहिलं तिखट टाकल्यामुळे त्याला चांगली तरी येते आपल्या कालवणाला. आता वाटलेला मसाला मस्त मसाला आता फ्राय करून घेऊ. हळद, थोडं पाणी. मसाला चांगला भाजून झाला, आता त्याच्यामध्ये पाणी टाकू. त्याला चांगली उकळी काढून घेऊ. मसाल्याला चांगली उकळी आली, आता चवीपुरतं मीठ टाकू. थोडी कोथिंबीर. अंड्याला असं मधून कापून घेऊ, त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
एक महत्त्वाची टीप, अंडी उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे अंडी फुटत नाहीयेत. त्याला छान उकळी काढून घेऊ एक. परत आणखी कोथिंबीर थोडीशी. खूप सुंदर झालंय.